आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील खैरायपाली येथे महाराष्ट्र शासन कृषी विभाग व जागतिक बँक नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत लोकसहभागी सूक्ष्म नियोजन या कार्यक्रमाचे आयोजन मौजे खैरायपाली नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत प्रभात फेरी, संसाधन नकाशा माहिती दिली. तसेच लक्ष गट हवामान अनुकूल आधारित चर्चा व नंतर दुसऱ्या दिवसाचे नियोजन सांगितले व पहिल्या दिवसाची सांगता केली. खैरायपाली येथील पंचक्रोशीतील सर्व खैरायपाली गावातील खैरायपाली, दाभोलीपाडा, साडेचा पाडा, मचीपाडा सर्व ग्राम कृषी विकास समिती, ग्रामसेवक, तलाठी, शिक्षक, स्वयंसेवक, कृषीताई, महिला बचत गट, पुरुष गट, शेतकरी, ग्रामस्थ, आशाताई, अंगणवाडीताई, वनाधिकारी, तरुण युवक मंडळ व इतर यांना विनंती आहे की आपल्या गावात नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत 6 वर्षाचा कृषी विकास आराखडा तयार करण्यासाठी उद्यापासून 5 दिवस आपल्या गावात पेठ व त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सर्व कृषी अधिकारी उपस्थित राहणार आहे. तरी सर्व गावकरी यांना सहभाग घेऊन आपल्या कृषी विभागाच्या योजना आपले नाव नोंदणी करा असा संदेश दिला. यावेळी उपस्थित रवींद्र वाहक, उपविभागीय कृषी अधिकारी नाशिक, गणेश बांबळे, तालुका कृषी अधिकारी त्र्यंबकेश्वर, खैरनार साहेब, तालुका कृषी अधिकारी पेठ, सरपंच सविता पवार, उपसरपंच रमेश लांघे, चव्हाण साहेब, मंडळ कृषी अधिकारी हरसूल, गावित साहेब, मंडळ कृषी अधिकारी करंजाली, दिघे साहेब, मंडळ कृषी अधिकारी त्र्यंबकेश्वर, शेलार साहेब, मंडळ कृषी अधिकारी पेठ, ग्राम कृषी विकास समिती खैरापाली, स्वयंसेवक, कृषीताई, महिला बचत गट, शिक्षक, ग्रामसेवक, शेतकरी, तरुण युवक, पुरुष बचत गट, वनाधिकारी, पशु अधिकारी, अंगणवाडी सेविका, पेठ त्र्यंबकेश्वर तालुक्यातील कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, ग्रामस्थ उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी कुमार आचारी, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.